नमस्कार, प्रियंकास रेसिपीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण दिवाळीच्या फराळामधला गोडाचा पदार्थ म्हणजेच शंकरपाळी. इथे आपण अर्धा किलो मैद्याच्या अजिबात तुपाचा वापर न करता खुसखुशीत अशा शंकरपाळ्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करूया. तर इथे आपण अर्धा किलो म्हणजेच 3 वाटी आपण मैदा घेतलेला आहे. मैदा आपण व्यवस्थित चाळून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हाताने व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये 1 वाटी तेल घालायचं आहे. आता एक महत्त्वाची टिप्स, तुम्ही जर का मी सांगितलेल्या प्रमाणात तेल घेतलं तर तुमच्या शंकरपाळ्या तेलात जाऊन विरघळणार नाही आणि कडकसुद्धा होणार नाही. आणि इथे आपण मैदा व्यवस्थित असा दोन्ही हाताने चोळून घेतोय. व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये. जर का तुम्हाला या मैद्यामध्ये घातलेलं तेल परफेक्ट आहे की नाही समजत नसेल तर तुम्ही या मैद्याचा हातामध्ये घेऊन मुटका किंवा लाडू तयार होतो का बघायचा. मैदा आणि तेल व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण साखरेचं पाणी बनवून घेऊया. त्यासाठी इथे आपण 1 वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याचप्रमाणे 1 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. जेवढी साखर आपण घेतलेली आहे तेवढंच आपल्याला पाणी पण घ्यायचं आहे. म्हणजेच 1 वाटी साखर घेतलेली आहे तर 1 वाटी आपण पाणी घेतलेलं आहे. आता आपण साखर या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. साखरेच्या पाण्याला उकळी येऊ द्यायची नाही, फक्त साखर मेल्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर इथे आपली साखर मेल्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि साखरेचा पाक थंड करून घ्यायचा आहे. आता आपला हा साखरेचा पाक थंड झालेला आहे. मैद्यामध्ये थोडा थोडा करून घालायचा आहे आणि मळून घ्यायचा आहे. मैदा आपण मळून घेतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील.
तर इथे आपल्या पिठाचा घट्टसर गोळा तयार झालेला आहे. हे पीठ आपण घट्टसरच मळून घ्यायचं आहे. जर आपण हे पीठ पातळ मळलं तर शंकरपाळ्या व्यवस्थित होत नाही. या पिठामध्ये वापरण्यासाठी बनवलेला आपण साखरेचं पाणी इतकं उरलेलं आहे. आता आपण 10 ते 15 मिनटं हे पीठ झाकून ठेवायचं आहे. 15 मिनटं झालेली आहेत. या पिठावरचं झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण काढल्यानंतर आता आपण हे पीठ थोडं मळून घ्यायचं आहे. आता आपण या पिठाचा एक मोठा गोळा काढून घ्यायचा आहे. या गोळ्याचा आपण व्यवस्थित गोल आकार करून घ्यायचा आहे. आता या पोलपाटावरती हा गोळा ठेवून आपण लाटून घ्यायचा आहे. या पिठामध्ये आपण तुपाऐवजी तेल घातल्यामुळे जास्त फाटत नाहीये. या पोळीला आपण गोलाकार दिला नाही तरी चालेल. ही पोळी आपण पराठ्यापेक्षा थोडी जाड लाटून घ्यायची आहे. लाटताना कोरडं पीठ लावायची गरज नाही आणि आपल्याला शक्य होईल तितकी मोठी पोळी आपण लाटून घ्यायची. आता आपण याची घडी घालून घ्यायची, म्हणजेच आपल्या शंकरपाळ्यांना छानपैकी लेयर्स पडतील आणि सोबतच या पोळीला क्रॅक्स जात आहेत तर तेही जास्त पडणार नाही. तर बघा, इथे आपण अशी चौकोनी आकाराची घडी तयार करून घेतलेली आहे. जितके जास्त तुम्ही घड्या घालणार तितके जास्त तुमच्या शंकरपाळीला तितके जास्त पदर तयार होतील. आता आपण पुन्हा एकदा याची पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त पण जाड लाटायची नाही, आपल्या बोटाचं अर्ध पेर इतकी पोळी आपण लाटून घ्यायची आहे. तर बघा, इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याच्या कडा कापून टाकायचे आहेत, म्हणजे आपली चौकोनी आकाराची पोळी तयार होईल. चारीसुद्धा साईड कापून घेतल्यावर ते साईड आपण दुसऱ्या शंकरपाळी बनवण्यासाठी वापरू शकतो.
आता या पोळीच्या आपण शंकरपाळ्या कापून घेऊया. सुरुवातीला आपण उभ्या आकारामध्ये कापून घ्यायचे आहेत, नंतर आडव्या आकारामध्ये आपण कापायचे आहेत. जास्त लहान आकारात पण कापायचे नाहीत आणि जास्त मोठ्या आकारात पण नाही कापायचे. मध्यम आकारामध्ये आपण याच्या शंकरपाळ्या कापून घ्यायचे. इथे तुम्हाला शंकरपाळीची जाडी किती आहे ती दाखवते. एकसारख्या आकारामध्ये आपण शंकरपाळ्या तयार करून घेतलेल्या. अशा पद्धतीने एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये मोकळ्या करून काढून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सर्व शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तेलात तळायच्या कशा ते आता मी सांगते. शंकरपाळ्या तळायच्या आधी यामध्ये पिठाचा छोटासा गोळा टाकायचा आहे. तो गोळा तेलात टाकल्यानंतर त्यावरती बबल्स येत असतील तर आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण शंकरपाळ्या तेलामध्ये तळण्यासाठी टाकू शकतो. खूपच जास्त तेल आपण गरम करायचं नाही आहे. आता आपण थोड्या थोड्या करून शंकरपाळ्या तेलामध्ये सोडून तळून घ्यायचे. मध्यम आचेवरती आपण या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तेलामध्ये टाकल्या टाकल्या आपण या शंकरपाळ्यांना झारा लावायचा नाही आहे. 5 मिनिटानंतर आपण या शंकरपाळ्यांना झाऱ्याने हलवून घ्यायचे आहेत. आता तुम्ही या शंकरपाळ्या तळण्यासाठी गॅसची फ्लेम वाढवू शकता, पण सुरुवातीला तुम्ही गॅसची फ्लेम मीडियमवरतीच ठेवायची आहे. शंकरपाळ्या आपण एकसारख्या रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या शंकरपाळ्यांना थोडा तांबडा रंग आलेला आहे. तर आता आपण या शंकरपाळ्या एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायचे.
तर इथे आपल्या सर्व शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. अर्धा किलो मैद्याच्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या तयार आहेत. तुम्ही पण एकदा अशा पद्धतीने शंकरपाळ्या बनवून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.